यांना लवकरात लवकर जोर द्या. जय सौराई प्रसन्न कुमारी नितिका जितू शेठ मानरकर येलकोने भिवंडी मुंबई, फक्त बैलजोडी साईड डावी 2 बादले 1 गोंडा आहेत, त्यांना लवकरात लवकर जोर द्या. आई गावदेवी प्रसन्न
गाड्या सुटल्या, लक्ष द्या.
मित शेठ मडवी व रुवानी संदेश शेठ सोरकादे बालगाव मुंबई, फक्त बैलजोडी साईड डावी 2 बादले अर्धा गोंडा आहेत, त्यांना लवकरात लवकर जोर द्या. आणि मंगलमूर्ती प्रसन्न वाटेगावकर, फक्त बैलजोडी साईड डावी 2 बादले 11,000 स्वतःची बैल.
आताची शर्यत डावी साईड विजय, अभिनंदन, धन्यवाद. या ठिकाणी करायचं आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना कोरेगाव तालुका अध्यक्ष अण्णा पैलवान सासुरू यांचं या ठिकाणी आगमन झालं. अण्णा आपलं मनपूर्वक सर स्वागत. आपल्याला विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेज पजी यायचे. वर पालथं पडू नका. आता बघितलं काय झालं असतं. आपली काळजी आपण घ्या. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध बैलगाडी मालक गणेश वाघ वाकेश्वर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. लक्ष द्या हो.
जांबिका माता प्रसन्न आसरे, फक्त बैलजोडी साईड उजवी 2 बादल्या 6,000 रुपये, त्यांना लवकरात लवकर जोर द्या.
आताची शर्यत डावी साईड विजयी, अभिनंदन, धन्यवाद.
आसरे जांबिका माता प्रसन्न रियान बंटी शेठ म्हात्रे डोंबिवली व सुमित जाधव पुसेगाव, फक्त बैलजोडी साईड, फक्त बैलजोडी साईड उजवी 2 बादल्या 7,000 आदात.
लक्ष द्या.
सुंदर लढत. कॅमेराचा आधार घेत आहे, तिसऱ्या पंचांची मदत घेतलेली आहे. आरामात बघा, काही घाई नाहीये, आरामात बघा, घाई.